मी उमाकांत शिवाजी पाटील, राहणार शेलटी, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सामाजिक कार्यकर्ता. आज अ, मुंबईवर मी आल्यानंतर प्रकाश येथे थांबलो होतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या बाबांचं मला अ, विचारपूस केली की मला ससदे या गावाला जायचं म्हणून. त्याच्यानंतर मी जी मदत केली, त्यांच्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐका. त्यांचा परिचय.
मी धुळे जिल्ह्याचा, जळगाव जिल्ह्याच्या बाँड्रीवर राहतो. बाबरे म्हणून गाव आहे.
नाव?
इथं ससद्याला यायचं होतं, पण मी अगोदर
नाव?
तुमचं नाव सांगा.
माझं नाव कोमलसिंग श्यामसिंग राजपूत, राहणार बाबरे. पण मी अगोदर प्रकाशाला गेलो, दर्शन घेतलं. हे बाबा मला तिथं भेटले हॉटेलवर. यांना विचारलं सहज, यांनी सांगितलं सध्याला तुम्हाला जायला समजणार नाही, तर हे खास सो मला इथं सोडण्यासाठी आले. इथं यांनी खूप सहकार्य केलं. मला भगवंतच भेटले, जर देवच भेटले बा.
गुरु आज गुरुपौर्णिमा.
आज गुरुपौर्णिमानिमित्त सगळ्यांची माझी यांची भेट झाली.
बघा. जनार्दन महाराज.
आज अतिशय आनंद झाला मला की यांचं मला आजच्या या शुभदिनी मदत करण्याची संधी भेटली. खरोखर भगवंतानेच मला ही संधी दिली. आणि मी माझ्यातर्फे असं एक सांगू इच्छितो, आपल्या कोणी परिचित नसतील जरी, पण आपण जर कुठेतरी जर जाणार असाल, त्यापासून जर काही अंतरावर कोणाला सोडायचं असेल तर निश्चित आपण माझ्यासारखं सहकार्य करावं, हीच मी तुम्हाला आजच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद. जय हरी.